सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. रामफळाची तोडणी केव्हा करावी या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आपण या ठिकाणी निरीक्षण केले असता काही जी रामफळं असतात ती हलकीशी लाल कलरची होत असतात, परंतु काही जी फळं असतात ती निसर्गतःच या ठिकाणी पिकतात व अशी फळं आपण शोधावीत व ते तोडून घ्यावीत. आणि काही ज्यांना हलकासा लाल कलर प्राप्त झाला असेल अशी फळांची तोडणीसुद्धा आपण करावी, जेणेकरून ती आपण विविध प्रकारच्या धान्यामध्ये ठेवून पिकवू शकतो. म्हणून अशी सुद्धा फळं आपण निवडून त्याची तोडणी करावी. हे फळ परिपक्व झाल्यानंतर हलकंसं प्रेस आपण ज्यावेळेस केलं तर ते प्रेस या ठिकाणी झालं आहे. म्हणून अशी फळं तोडून आपण खाण्यासाठी वापरत असतो. जे फळ निसर्गतः पिकलेलं असतं त्या फळाची चवसुद्धा वेगळ्या प्रकारची असते. त्यामुळे अशी फळं आपण तोडून विक्रीसाठी सुद्धा नेऊ शकतो. ही फळं जर आपण आज तोडली नाही तर ते 2-3 दिवसानंतर खराब या ठिकाणी होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अशी फळांची तोडणी आपण करून घ्यावी व जे परिपक्व झालेत, हलका लाल कलर प्राप्त झाला आहे असे सुद्धा फळं तोडून धान्यामध्ये आपण पिकू शकतो. हे निरीक्षणाद्वारे आपण ठरवू शकतो. योग्य वेळेवर तोडणी करावी व त्याची साठवणूक करावी व त्याचा वापर करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.